नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सहकारात कार्यरत संचालक व कर्मचारी हे प्रशिक्षित असणे अत्यंत गरजेचे: उपनिबंधक एस.एन.जाधव. सहकारी चळवळीचा उगम हा शेतकऱ्यांचा पहिरा पद्धतीतून झाला असून या चळवळीशी राज्यातील सुमारे 5.5 कोटी जनता जोडली गेली आहे. सध्याच्या बदलत्या बँकिंग पद्धतीचा अभ्यास करून पतसंस्थांनी सुद्धा आपल्या कार्यपद्धतीत आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे, असे प्रतिपादन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांनी केले. भाजप जिल्हा सहकार आघाडी व तात्यासाहेब मोहिते सहकार प्रशिक्षण संस्था कोल्हापूर यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पतसंस्था प्रशिक्षण कार्यक्रमात हाळवणकर बोलत होते. अध्यक्षस्थानी सहकार आघाडी जिल्हाध्यक्ष विजय कोळेकर होते. यावेळी तात्यासाहेब मोहिते सहकार प्रशिक्षण संस्थेचे प्राध्यापक बी.पी. घाटगे व महाराष्ट्र राज्य सहकारी संघ पुणे माजी मुख्य अधिकारी ए.बी. कुंभार यांनी यावेळी उपस्थित पतसंस्था कर्मचारी, पदाधिकारी व संचालक यांना मार्गदर्शन केले. हातकणंगले सहकारी संस्था उपनिबंधक डॉ. श्री. एस.एन.जाधव म्हणाले, सहकारात कार्यरत संचालक व कर्मचारी हे प्रशिक्षित असण्याची अत्यंत गरज आहे. हे दोन्ही घटक प्रशिक्षित असतील तर संस्था प्रगतीपथावर जाऊ शकते. सध्या सर्वच क्षेत्रात नवनवीन आव्हाने उभी राहत आहेत. तसेच कर्ज देण्याच्या वसुलीच्या पद्धतीबरोबरच आर्थिक देवाणघेवाणीच्या पद्धतीतही खूप मोठा बदल झाला आहे. त्याचा स्वीकार करून पतसंस्थांनीही आपल्या कामकाजात बदल करीत वाटचाल केली पाहिजे. या आव्हानांना केवळ प्रशिक्षित कर्मचारीच तोंड देऊ शकतात याचा विचार करून सर्वच संस्थांनी आपल्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षित करण्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. सहकारातील कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचे कार्य यापूर्वी फक्त जिल्हा सहकार बोर्डच करीत होते. आता या कार्यात प्रथमच इचलकरंजी शहरामध्ये भाजपा सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष विजय कोळेकर यांच्या पुढाकाराने भाजपा सहकार आघाडी सहभागी होत आहे. हे खरोखरच कौतुकास्पद असल्याचे जाधव म्हणाले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अमित कांबळे सहकार आघाडी जिल्हा उपाध्यक्ष, किशोर श्रावणे जिल्हा सरचिटणीस, जहांगीर बामणेकर जिल्हा चिटणीस, शशिकांत खोत हातकणंगले तालुका अध्यक्ष, अरुण कुंभार इचलकरंजी शहराध्यक्ष व या भाजप सहकार आघाडीतील नूतन सदस्यांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी भाजपा कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, सुरेशदादा पाटील, अनिल डाळ्या, अमृतमामा भोसले, मनोज हिंगमिरे, मनोज साळुंके, पांडुरंग म्हातुगडे, दीपक राशीनकर, सतीश पंडित, राजेंद्र पाटील, प्रवीण पाटील, राहुल पागडे, पोपट पुजारी, सचिन पवळे, प्रमोद कडप्पा, शुभम बर्गे, मनोज तराळ, अरविंद चौगले, मुकुंद बडे, गोपी बडवे, प्रशांत डांगरे, प्रशांत बडवे, राजेश हुपरे, दिलीप शिंगारे आदी उपस्थित होते.
मी डॉक्टर SN. Jadhav, उपनिबंधक, सहकारी संस्था हातकणंगले.
हातकणंगले तालुका तसेच इचलकरंजी शहरामध्ये पतसंस्थांचं खूप मोठ्या प्रमाणात जाळं आहे. या पतसंस्थामध्ये काम करणाऱ्या जे काही कर्मचारी वर्ग आहे किंवा संचालक वर्ग आहे किंवा सभासद असतील, या सर्व सभासदांना सहकार आघाडी यांच्यातर्फे आयोजित केले जातील. आमचे तात्यासाहेब मोते सहकार प्रशिक्षण असेल किंवा उपनिबंधक सहकारी संस्था हातकणंगले या दोघांतर्फेही त्यांना निश्चितपणे चांगलं सहकार्य मिळेल. परत एकदा सहकार आघाडी कोल्हापूर भारतीय जनता पार्टीची त्यांना ह्या कामाबद्दल त्यांचं अभिनंदन आणि पुढील कामासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
Vasundhara Shakti news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.